नमस्कार, आज आपण नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्या बनवणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने झटपट तयार होतात. खूप वेळ वाट बघण्याची सुद्धा आपल्याला आवश्यकता नाही. अगदी कमीत कमी वेळेमध्ये इन्स्टंट अशा आपल्या ह्या लाह्या बनवून तयार होतात आणि खायला तर खूप छान लागतात. चला तर मग कशा बनवायच्या ते पाहूया. तर त्यासाठी आपण घरामध्ये रेग्युलर जी खाण्यासाठी ज्वारी असती ती ज्वारी आपण घेतलेली आहे. फक्त आपल्याला ही ज्वारी निसून घ्यायची आहे, निवडून घ्यायची आहे. म्हणजे थोडीशी आपल्याला मोठी मोठी ज्वारी अशी घ्यायची आहे, चाळून घ्यायची, म्हणजे लाह्या ज्या आहेत त्या अगदी छान अशा तयार होतात. आता ही ज्वारी जी आहे ते आपल्याला पाण्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. आपण थोडीशी उकळवून घेणार आहोत. त्यासाठी पाणी टाकलेलं आहे एका कढईमध्ये. हे पाणी आता आपण उकळू देऊयात. तर उकळण्यासाठी याच्यावरती पटकन उकळावं म्हणून झाकण ठेवलं होतं. आता हे पाणी जे आहे ते छान असं उकळायला लागलेलं आहे. आता आपण ज्वारी जी निवडून ठेवलेली आहे ती ज्वारी आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे आणि छान अशी साधारणतः पाच मिनिटांपर्यंत आपल्याला ही ज्वारी जी आहे ती उकळवून घ्यायची आहे. याच्यापेक्षा जास्तसुद्धा उकळवायची नाही, फक्त पाच मिनटं आपण ही मस्त अशी मीडियम फ्लेमवरती उकळवून घेणार आहोत. झाकण ठेवलेलं आहे आणि आता पाच मिनटं झालेली आहेत. त्यानंतर आता आपण ही झाकण काढलेलं आहे. थोडासा पाण्याचा रंग जो आहे तो पाहू शकता बदललेला आहे आणि ज्वारीसुद्धा आपल्याला थोडीशी फुगल्यासारखी दिसत आहे. खूप जास्तसुद्धा शिजवायची नाही. आता आपण गॅस बंद करूयात आणि ही ज्वारी जी आहे ते आपल्याला आता त्यातील पाणी जे आहे ते काढून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला जी वरती तरंगलेली ज्वारी असते त्याच्या काही लाह्या तयार होत नाहीत, त्यामुळे ती ज्वारी आपण आता बाजूला काढूयात. वरती आलेली आहे पाण्यामध्ये. आणि त्यानंतर जी राहिलेली ज्वारी आहे ती आपण अशाच पद्धतीने याच्यातील जे पाणी आहे ते आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी चाळणी या ठिकाणी घेतलेली आहे. चाळणीमध्ये आपण साधारणतः तीन ते चार मिनटं ठेवूयात, म्हणजे अगदी सर्व पाणी जे आहे ते याचं निथळून खाली येतं. आणि त्यानंतर आता आपल्याला ही ज्वारी जी आहे ती सुकवून घ्यायची आहे. तर त्यासाठी अशा पद्धतीने कॉटनचा नॅपकिन घ्यायचा आहे किंवा कोणतंही कापड घेऊ शकता आणि त्यावरती आपल्याला ही ज्वारी पसरवून वाळत घालायची आहे. तर आपल्याला खूप जास्त नाही तर साधारणतः दोन तास एवढी आपण ही वाळत घालणार आहोत. तर पहिलं जे आहे ते साधारणतः सात ते आठ तासासाठी ही ज्वारी बांधून ठेवली जायची. तर आपण फक्त दोन तास ही फॅनखालीच आपल्याला सुकवून घ्यायची आहे. उन्हामध्ये न वाळवता आपण फॅनखालीच दोन तास सुकवून घेतलेली आहे. आणि या ठिकाणी आता छान अशी ज्वारी सुकलेली आहे, पाहू शकता अजिबात त्याच्यामध्ये ओलावा राहिलेला नाही, हातालासुद्धा चिटकत नाही, तर पूर्णपणे वाळलेली आहे. फक्त आपल्याला ती फॅनखाली सुकवून घ्यायची आहे. आता आपण याच्या लगेच लाह्या बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला पसरट असा पॅन घ्यायचा आहे किंवा पसरट भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडीशी अशी पसरवून ज्वारी घालायची आहे. खूप जास्तसुद्धा एकदम घालायची नाही. सुरुवातीला गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे आणि सतत आपल्याला अशी हलवत राहायचं आहे. आणि एकदा का लाह्या याच्या तयार व्हायला लागल्या, उडायला लागल्या की आपल्याला मग याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर पाहू शकता तीन चार आपल्याला लाह्या तयार झालेल्या दिसत आहेत.
आता आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची आणि असं झाकण ठेवायचं आणि पाहू शकता अगदी झटपट अशा आपल्या लाह्या ज्या आहेत ते तयार होतात. तर या ठिकाणी पाहू शकता मस्त अशा लाह्या तयार व्हायला लागलेल्या आहेत. लाह्या बनवत असताना गॅसची फ्लेम ही आपल्याला हायच ठेवायची आहे, म्हणजे अगदी पटकन ह्या मस्त अशा लाह्या तयार होतात ज्वारीच्या. खायलासुद्धा खूप छान ज्वारीचे पॉपकॉर्न, मकाचे तर सर्वजण खातात, तर ज्वारीचे सुद्धा अगदी हेल्दी असे हे तयार होतात. लहान मुलांनासुद्धा खूप आवडतात आणि पाहू शकता किती मस्त अशा आपले ह्या लाह्या ज्या आहेत त्या तयार होत आहेत. अगदी सोपी पद्धत आहे, झटपट, खूप जास्त वेळसुद्धा नाही आणि आठ्ठासुद्धा नाही. अगदी कमीत कमी वेळेमध्ये आणि कष्टामध्ये ह्या लाह्या ज्या आहेत त्या अगदी घरच्या घरी तयार होतात. तर या नागपंचमीला विकत लाह्या अजिबात आणण्याची आवश्यकता नाही. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आपण ह्या बनवलेल्या आहेत, पाहू शकता. आणि ज्यावेळेला ह्या लाह्या ज्या आहेत ते उडायचं बंद होतं, तयार होतात, तर काही ज्वारी ही तशी शिल्लक राहते, तर ही बाजूला राहिलेली आहे आणि ज्या फुटायच्या तेवढ्या फुटतात. तर मस्त अशा आपल्याला ह्या बघू शकता अगदी पांढऱ्या शुभ्र अशा तयार झालेल्या आहेत. आता आपण काढून घेऊयात. अगदी घरच्या घरी पाहू शकता किती मस्त अशा ह्या तयार होतात. तर या नागपंचमीला या पद्धतीने नक्की बनवा. तर दुसरी बॅचसुद्धा आपण याच पद्धतीने सर्व ज्वारीच्या लाह्या ज्या आहेत त्या बनवून घेणार आहोत. मस्त अशा खूप छान खायलासुद्धा खूप छान लागतात. तर याचा तुम्ही हळद आणि मीठ टाकून याचे पॉपकॉर्नसुद्धा बनवू शकता. त्याचबरोबर ह्या लाह्यांचा चिवडासुद्धा बनवला जातो. तर दुसरीसुद्धा बॅच आपली तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने आपण बाकीच्यासुद्धा सर्व ज्या लाह्या आहेत त्या बनवून घेणार आहोत. तर सर्व लाह्या या ठिकाणी बनवून झालेल्या आहे. अगदी एक वाटीभर, अगदी दुप्पट तिप्पट एवढ्या ह्या लाह्या ज्या आहेत त्या तयार होतात. खूप मस्त खायला लागतात आणि नागपंचमीला तर ह्या नैवेद्यासाठी आपल्याला आदल्या दिवशी लागतातच. तर त्यासाठी ह्या लाह्या ज्या आहेत ते नक्की बनवा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.